अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे *DBC Live News*मध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दुपारी अडकूर तालुका चंदगड येथे शेतकरी आणि नागरी सत्कार मेळावा संपन्न झाला. यावेळी
आणि यात्रांचा प्रचंड हंगाम असताना या रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने उपस्थित असणारे चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा सत्कार माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी अजितदादांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधून म्हणाले, माझ्या शेतकऱ्यांचं बळीराजाचं जीवन आनंदाचं, भरभराटीचं, समृद्धीचं जावो यासाठी यंदाचा पाऊस चांगला पडावा अशी प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी करतो. मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिकांची समस्या, संकटे दूर होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे असं साकडं देवाचरणी घालतो. मी अख्ख्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे. मी जनतेचा सेवक आहे. जनतेचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. राज्यातील सर्व विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देणं ही माझी मुख्य जबाबदारी आहे. आपल्याला मिळालेल्या पदाचा वापर सर्वसामान्य माणसांच्या समस्या, त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता केला पाहिजे अशी शिकवण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी आम्हाला दिली आहे. त्याच शिकवणीतून आम्ही पुढे चाललो आहोत. आगामी जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये तुम्हा सर्वांचं पाठबळ आम्हाला मिळेल अशी खात्री बाळगतो. राज्याच्या सर्वांगीण विकासाचं स्वीकारलेलं व्रत आम्ही पूर्ण करणार असा विश्वास देतो, असे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी अडकूर येथील जाहीर नागरी सत्कार आणि शेतकरी मेळाव्यात व्यासपीठावरून बोलताना व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर मंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते. या घडीला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा वारसा घेऊन हे महायुती सरकार पुढे चाललं आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारावरतीच हे सरकार कार्यरत आहे. याच विचारधारणेवरती पुढे चालत आहे. निश्चित आपल्याला चांगलं यश मिळणार आहे याची खुणगाठ आणि जाणीव आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. कोरोनाचं संकट ओसरल्यानंतर चंदगड, आजरा, गडहिंग्लज या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही 1600 कोटी रुपयांची विकासकामं मंजूर केली. आपापल्या भागांचा सर्वांगीण विकास करण्याकरिता तुम्ही लोकप्रतिनिधी निवडून देता. चंदगडचे माजी आमदार स्वर्गीय नरसिंगराव पाटील यांच्या स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. चंदगड तालुक्यात सहकार, शैक्षणिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नरसिंगरावांचं योगदान कोणी विसरू शकत नाही. एक लढवय्या नेता अशी त्यांची ओळख होती. विकासाचं मोठं जाळं त्यांनी या मतदारसंघात उभं केलं. त्यांच्याच विचारांचा वारसा अतिशय सक्षमपणे त्यांचे सुपुत्र राजेश पाटील हे पुढे चालवत आहेत याचं मला समाधान आहे. माझा उजवा हात राजेश पाटील पराभूत झाले याची मला खंत आहे. मी अख्ख्या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे. मी जनतेचा सेवक आहे. जनतेचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. राज्यातील सर्व विकास कामासाठी निधी उपलब्ध करून देणं ही माझी मुख्य जबाबदारी आहे असं त्यांनी यावेळी मार्गदर्शनावेळी बोलताना व्यक्त केलं.
यावेळी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. संग्रामसिंह कुपेकर तसेच त्यांचे वडील भैयासाहेब कुपेकर यांनीही या समारंभाला उपस्थिती लावली होती. हा विषय संपूर्ण मतदारसंघाचा चर्चेचा झाला. विधानसभा निवडणुकीत कुपेकर यांनी माजी आमदार राजेश पाटील यांच्यासोबत राहून मोलाची साथ दिली होती. विधानसभा निवडणुकीदरम्यान ते भाजप पक्षात असूनही त्यांनी राजेश पाटील यांच्यासोबत राहून प्रचार यंत्रणेत सक्रिय सहभाग घेतला होता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.